श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बाहेर बघा पाऊस येतो, ऊन पडते, आता पण पावसाचं वातावरण आहे. आणि काल व्हिडिओ येऊ शकला नाही कारण की नेट पण संपलं होतं आणि सोहमची शाळेची मीटिंग पण होती, त्याच्यामुळे पूर्ण दिवस असाच गेला. आणि काही पाहुणे पण आले होते घरी, मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे करता आला नाही, शूट करता आला नाही. तर चला आपण आज नवीन मोठे म्हणजे आता आपल्या व्हिडिओला सुरुवात होते. जे मी लहान साचे दाखवले आहेत रांगोळीचे, तर आज मोठे छापे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत की माझे मोठे छापे रांगोळीचे कोणते कोणते आहेत. तर आपण रांगोळीचे असे साचे बघितले तर आपल्याला एक आयडिया येत असते. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते कोणते कोणते साचे आहेत. ते पण म्हणजे असे म्हणजे चिन्ह आहेत, देवदेवतांचे चिन्ह आहेत, लक्ष्मीचे पावलं, श्रीयंत्र, स्वामी समर्थ, फुलांचं, तर चला विष्णू भगवानाचं, सगळे असे म्हणजे चिन्ह जे आहेत देवी देवतांचे, तर तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे आणि काही काढून पण दाखवणार आहे कसे दिसता. म्हणजे आपल्याला आयडिया तर घेताना की आपण कोणतं घेतलं गेलं पाहिजे कोणतं नाही. आता आपण दुकानात जातो, साचे घ्यायचे असतं, पण आपल्याला कळत नाही की कोणतं घ्यायचं कोणतं नाही. एखाद्या शेजारचं बाईचं बघितलं की आपण म्हणतो हा मला हाच साचा हवा होता. तर चला तर मी दाखवणार आहे. म्हणजे आपल्याला लक्ष म्हणजे बघितलेलं असतं की पटकन घेता येतो साचा दिसला की. इथं बघा मी सगळे मोठे साचे ठेवलेले आहे. आपला रांगोळीचा भंडार इथं साच्यांचा. तर तुम्ही बघू शकता, मी अगोदर सांगितले मला छंद आहे असं गोळा करायचा, तर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे गायत्री पदम आहे. आता मी देवघरात हीच रांगोळी काढलेली छोटीशी. आणि हे बघा, हे फर्स्ट टाइम घेतलं तुम्ही दस म्हणजे दिवाळीसाठी, जेव्हा तुळशी विवाह वगैरे असतो, देवाशनी आषाढी एकादशी असते ना, देव उठतात तेव्हा ही रांगोळी काढायची असते, ती घेतली होती. आणि हा हे बघा, याच्यात छोटं पण आहे मोठं पण आहे मला जे. आणि बघा, हे लक्ष्मीचे पावलं, खाली मस्त मोहर आहे, मोर आहे. हे बघा खाली मस्त मोर आहे आणि लक्ष्मीचे पावले, गुलाबाचे फुले, छान अशी डिझाईन आहे बघा, खूप मस्त आहे. अशा कॅरी बॅगमध्ये ठेवायचे, कधी पण खराब होणार नाही आपले साचे. बघा सगळे कॅरी बॅगमध्ये ठेवलेले आहेत मी. हे बघा इथं पण काही छोटे साचे आहेत बघा, लक्ष्मीचे पावलं. हे बघा, हे दोन रेषा आणि स्वस्तिकमुळे हे घेतलं तुम्ही. इथं पण काही छोटे. आणि हे बघा, हे फर्स्ट टाइम म्हणजे नवीन नवीन मी घेतलं ते पण खूप छान आहे, मोठी पावले. याच्यात दोन झालेले आहेत. आणि बघा, हे दिवाळीसाठी आपल्याला लागतो ना दिवा, दिवाळीसाठी रांगोळी काढायला मध्ये मस्त दिवा काढायचा आणि आजूबाजूला छान अशी रांगोळी काढायची. तर बघा इथं पण मस्त आलेलं आहे. बघा ही पण छान दिसते काढल्यावर, छोटीशी डिझाईन आहे. आणि इथं बघा कलश आहे. असं काही सण वगैरे असतं आपला, तर त्या दिवशी असं कलश वगैरे दरवाजा पुढे काढायचं, खूप सुंदर दिसते ही पण रांगोळी. बघा हे पिकॉकची, ही पण शुभ मानला जातो, ही पण छान दिसते. आपला जो चौरंग असतो ना त्याच्या आजूबाजूला मस्त ही रांगोळी काढते मी. आणि हे बघा हे कासव आहे हा, ही कासवाची रांगोळी आहे, मस्त शेपमध्ये तुम्हाला इकडून दाखवते. कासवाची रांगोळी आहे, खूप सुंदर आहे. आणि हे लक्ष्मीचे पावलं ते एकदम सुंदर दिसते ही रांगोळी. तुम्ही म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये अशी रांगोळी पण बघितली असणार, खूप सुंदर वाटते ही पण काढल्यावर. मस्त मध्ये लाल लक्ष्मीचे पावलं आणि आजूबाजूचे कलर भरले ना, खूप सुंदर वाटते. आणि हे बघा हे माऊलींचं श्री विठ्ठल रुक्मणी प्रसन्न, हे एकादशी असेल ना तेव्हा मी देवघरात काढते, एखाद्या वेळेस विसरून पण जाते काढायचं. तर देवघरामध्ये मी बघा विठ्ठल रुक्मणीची पण रांगोळीचा आणलेला आहे साचा, देवघरात काढते. मुख्य दरवाजा असेल तर तिथं अशा रांगोळ्या काढू नका देवी देवतांच्या.
हे बघा, इथं पण सगळे शंख रांगोळी आहे. खूप सुंदर अशी बारीक डिझाईन ही दरवाजा पुढे काढायला बघा. आणि याच्यात तुम्हाला छोटा साचा दाखवला होता लक्ष्मीचे पावलं आणि गुलाबाचे फुलं, तर बघा हा पण साचा आहे माझ्याकडे एक. आणि हे बघा आपले श्री स्वामी समर्थ. आता लवकरच गुरुपौर्णिमा येते, तर हा साचा आता बघा गुरुपौर्णिमेच्या दिवशी छान अशी रांगोळी काढणार आहे मी, जमेल तसं. आणि हे बघा, हे मस्त कलश आहे, तुम्हाला तो एक कलश पण दाखवला, तिथं मस्त आजूबाजू फुलं आहेत आणि इथं मध्ये कलशामध्ये लक्ष्मीचे पावलं दिसत असतील तुम्हाला. हे बघा याच्यात आणि याच्यात किती फरक आहे. तर खूप सुंदर असं हे पण छान दिसतं, हे पण छान दिसतं, मी काढले. असं सण वगैरे असेल ना तरी बाई मंगळवारी शुक्रवारी अशा दिवशी. आणि हे दिवाळीच्या वेळेस बघा किती सुंदर दिवा आहे, शुभलाभ. ही पण श्री बघा विष्णू भगवानचं श्री, ही पण छान दिसते. आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मी दारात काढत असते किंवा मंदिरात एक एक फुल काढते जास्वंदीचं. जास्वंदीचं फुल गणपती बाप्पांना प्रिय आहे. आणि हा मोराची रांगोळी पण खूप सुंदर मोर आहे, बघू शकता किती छान डिझाईन आहे, एकदम सुंदर मोर काढला, एकदम छान वाटते ही रांगोळी पण. आणि हे प्लेन आहे, ही प्लेन आहे म्हणजे इथं काहीच नाही. आपण इथं व्हाईट रांगोळी कलरची रांगोळी, आता आपल्याला जो कलर घ्यायचा तो करायचा आणि त्याच्यावर आपण अशी रंगीत रांगोळी काढू शकतो. तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे. ही पण बघा छोटासा कलश आहे, आजूबाजूला मस्त डिझाईन आहे. तर एवढे मी छापे घेऊन ठेवलेले बघा, अजून इथं अशा प्लॅस्टिकमध्ये ठेवून दिलेला. हे बघा लक्ष्मी पदम आहे, ही छोटी पण आहे थोडी मोठी पण आहे. आणि इथं बघा इथं सर्व दिले देवघरात काढायचे असं ह्या रांगोळ्या आहेत ना देवघरात काढायच्या असतात. लक्ष्मीला प्रिय मंगळवारी शुक्रवारी गुरुवारी या रांगोळ्या काढायच्या. कोणी कोणी देवघरात हीच रांगोळी रोज काढतो. बघा इथं गोपद्यम पण आहे, कमळ आहे, लक्ष्मीचे पावले आहे, स्वस्तिक आहे, शंख आहे, ओम आहे, चक्र आहे, चंद्र आहे, सूर्य आहे, चांदणी आहे. बघा ही रोज जरी काढली ना देवघरात चांगलं असतं. बघा इथं ठेवलेली आहे. आणि ही रांगोळी एकदम सुंदर दिसते, कलर कलरमध्ये काढायची, खाली मस्त कलर द्यायचा आहे आणि त्याच्यावर एकदम मस्त एक नंबर दिसते ही रांगोळी पण काढल्यावर. आणि हे बघा हे दिवाळीच्या वेळेस गाय वासरू असते ना तो दिवस, दिवाळीच्या वेळेस वासुबारस, वासुबारसच्या दिवशी ही रांगोळी काढत असते, पूजन करत असतो आपण. आता पुण्या सिटीमध्ये काय आपल्याला अशी गाय वगैरे मिळून जाणार नाही, आता इथं आहे गाय पण आपण अंगणात वगैरे आपण हीच रांगोळी काढतो फ्लॅट सिस्टीम असते की. आणि हे दिवाळीच्या वेळेस बघा आपण घरात पायरीपर्यंत तर देवघरापर्यंत लक्ष्मीचे पावलं काढतो. तर मी ही पावलं काढत असते रेड रंगाचे, छान मस्त मोठे मोठे पावलं उमटतात घरामध्ये. आणि हे बघा, ही पण डिझाईन बघा किती छान आहे, मस्त फुलांची डिझाईन आहे, ही पण सुंदर दिसते. आणि हे बघा तुम्ही एक कलश बघितला, आपण इथं कलशावर कलश आहे आणि शुभ लाभ आहे आणि आजूबाजूला छान अशी डिझाईन आहे. कलशला बघा किती सुंदर डिझाईन आहे, ही पण सुंदर दिसते. आणि इथं एक नंबर असते, मध्ये कोणतीही आपण डिझाईन काढा, आता तुम्हाला असं काढायचं असेल आजूबाजूला असं मस्त, ही पण सुंदर दिसते. आणि हे बघा लक्ष्मी पदम आहे, मध्ये ओम, आजूबाजूला फुलं, ही पण खूप सुंदर दिसते. आणि ही फुलांची रांगोळी दिवाळीच्या वेळेस ज्या आपल्या पायऱ्या असतात जिनांच्या त्याच्यावर मी रंगीत रंगीत फुलं काढत असते, एक खूप सुंदर वाटते ही पण. याला पण म्हणजे हे तर 10 रुपयाचं घेतलं होतं, काही 10 रुपयाचे काही 20 रुपयाचे घेतलेले छापे, हे 10 रुपयाचे एक छापे आहेत, त्यावेळेस कोणी घेत नव्हतं एवढं. हा बघा कलश आणि मोर पिसाचं हे शुभलाभ, ही पण खूप सुंदर दिसते, दरवाजात अशी काढायची हिला, खूप मस्त वाटते ही पण. हे बघा हे स्वामी श्री स्वामी समर्थांचे दोन आहेत माझ्याकडे, इथं नाव आहे, आजूबाजूला मस्त डिझाईन आहे, तुम्हाला आवडलं मी घेतलं, छोटं पण आहे. आणि हे बघा हे रेष आणि म्हणजे स्वस्तिक, तर मी हे घेतलेलं आहे, 20 रुपयाला घेतलं हे. आता अजून खूप छान छान अशा रांगोळ्या आहेत आणि ही पण खूप सुंदर दिसते काढल्यावर. ही एक आहे.
आणि हे बघा, हे लक्ष्मीचे पावलं. याच्यात आता याच्यात मी दोनच घेतलेली आणि एक डिझाईन घेतली. पण हे प्लॅस्टिकचं आहे ना, काही चांगले असतात, काही म्हणजे बरोबर उमटत नाही, कुठं जाड कुठं बारीक होऊन जातात, म्हणून हे दोनच आहे माझ्याकडे. आणि हे बघा, हे 70ला 80ला मिळत असतात. हे खूप सुंदर आहे. आता हे मी आपलं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवार करत असतो ना, तर तेव्हा हे घेतलेले आहे. श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वस्तिक आहे. हे भरपूर जणांकडे. बघा, इथं पण एक गोपद्यम आहे बघा, हे पण तुम्ही काढू शकता. श्रीयंत्र आहे, पावले आहेत मस्त. आणि आपलं स्वामी महाराजांचं श्री स्वामी समर्थ घेतलेले. अजून मला एक दोन घ्यायची याच्यामध्ये. ओम नमः शिवायचं घ्यायचं आता श्रावणमध्ये. आपण श्रावणमध्ये महादेवांची सेवा करत असतो ना, तर ओम नमः शिवायचं मला घ्यायचं आहे मस्त असं एक दोन घ्यायचे. आणि हे पण घेतलेले, पण काही कामाचे नसतं हे. तर हे असे प्लॅस्टिकचे तर म्हणजे काही कामाचे नसतात, म्हणजे एखादी छान निघतं पण एखादी जाड बारीक होतं ते. बघा, एवढे छापे आहेत सगळे. आता बस एवढेच आहेत. आता इथे हे मोठे दिवे वगैरे ठेवलेले आहेत, मी मोठे दिवे घेऊन ठेवलेले आहेत आणि कॅरी बॅग आहेत. एवढंच आहे. तुम्हाला एक दोन रांगोळ्या मी काढून दाखवते. खूप सुंदर वाटतं हे बघा खजिना. तुम्हाला एक दोन आता काढून दाखवते. ही पण खूप सुंदर वाटते, ही पण खूप सुंदर वाटते. आणि कलर्स एक काढून दाखवते मी तुम्हाला. हे लक्ष्मीचे पावलं, ही पण आणि ही कासवाची पण खूप सुंदर वाटते. तर बघा, आमच्या मुख्य दरवाजाजवळ आहे ना अशीच फरशी आहे. तर तुम्हाला काढून दाखवते. रांगोळी कुठे गेली? थांबा, रांगोळीचं घेऊन आले मी, रांगोळीचं विसरली.
खाली कापड ठेवलेलं आहे मी, खाली कापड ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी करते हे. तर बघा, ही पण खूप सुंदर दिसते. आपण कलर भरायचे असतील ना तर तुम्ही कलर पण भरू शकता, पण मी आता तुम्हाला व्हाईटच कलरने दाखवते. तुम्ही कलर पण भरू शकता. खूप मस्त वाटतं. हे बघा, एकदम मस्त ही रांगोळी येते, एकदम मस्त वाटतं ही पण. आणि इथं असं कलर भरलं ना, इथे हे रिकाम्या जागेत कोणताही कलर तुम्ही भरू शकता. इथे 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 बघा, मस्त वाटते. या पद्धतीने आपण बघा किती छान कासव वाटतंय. कासवाची रांगोळी ही शुभ मानली जाते. हे बघा, कासवाची रांगोळी खूप मस्त दिसते ही पण रांगोळी. आणि ही पण
आता काही रांगोळीचे साचे असे की ते आपल्याला आवडत असतात म्हणून आपण घेत असतो किंवा कोणाचे बघितलेले असतात म्हणून घेत असतो. तर आपण यूट्यूब चॅनलवरती कोणाचे कोणाचे व्हिडिओ बघत असतो दिवाळीच्या वेळेस, कोणी कशी रांगोळी काढली, कशी सजावट केली, तर त्याच्यातून आपल्याला आयडिया मिळत असते. तर असेच मी म्हणजे चॅनल बघत असते की कोणती रांगोळी किती छान दिसते, म्हणजे
एकमेकांकडूनच आपण काही गोष्टी शिकत असतो. तसं तुम्ही सुवर्णा ब्लॉग्स बघत असणार तर त्यांच्याकडे पण हा साचा आहे. तर त्यांनी जी रांगोळी काढली होती ना, तर खूप सुंदर दिसत होती. तर मी पण म्हटलं चल, मला पण मी म्हणजे गेली तर मला दिसला हा साचा, तर मीने पण घेतला. म्हटलं चला, सुवर्णा ब्लॉग्समध्ये आपण बघितलेला होता हा रांगोळीचा साचा, तर खूप सुंदर दिसत होता आणि मग पटकन मी घेतला. बघितलेलं असतं की काही वस्तू आपण पटकन घेतो आणि आपल्याला माहिती आहे हा साचा कसा दिसणार आहे रांगोळी काढल्या गेल्यानंतर. तर बघा किती सुंदर दिसते ही रांगोळी. तर म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत मी पण शेअर केलं. बघा किती सुंदर रांगोळी दिसते. असं बघितलेलं राहिलं की आपण रांगोळीचे साचे घ्यायला गेलं की पटकन आपण हातामध्ये घेत असतो, नाहीतर निवडत बसतो कोणती डिझाईन घेऊ कोणती डिझाईन घेऊ. कारण की मी पण म्हणजे बघत असते, आता हा रांगोळीचा साचा तर आहे पण दुसरे रांगोळीचे साचे घ्यायचे असतील तर मी बघत बसते कोणता घ्यायचा आहे मला, कोणता घ्यायचा आहे. हा साचा दिसतोय ना, हा पण मी म्हणजे शेजारच्या बाईचा बघूनच घेतला होता. त्यांनी म्हणजे त्यांच्या अंगणात खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती, मध्ये ही रांगोळी काढली होती, आजूबाजूला मस्त छोटे छोटे जे आपले असतात साचे ते त्यांची रांगोळी काढली होती. मध्ये हा साचा खूप सुंदर दिसत होता, त्यांचं बघूनच मी घेतलेलं होतं. एकमेकांचं बघूनच आपण शिकत असतो, घेत असतो. आणि आता यूट्यूब चॅनल असता काहींचे खूप छान छान असे म्हणजे आयडियाज असतात त्यांच्याकडे. खूप काही महिला खूप हुशार असतात, त्यांच्याकडे नवीन नवीन आयडिया असतात, तर ते आपल्याला दाखवत असतात आणि त्यांच्याकडूनच आपण शिकत असतो. तर मी म्हणजे बरेच असे व्हिडिओ बघत असते आणि त्यांच्याकडून म्हणजे आपल्याला शिकायला खूप यूट्यूब म्हणजे यूट्यूब जे जे चॅनल आहेत त्यांच्याकडून आपल्याला खूप काही शिकायला पण मिळत असतो. जसं मेघांजली कोहली असले की त्यांना पण खूप भारी भारी आयडिया माहिती असतात. म्हणजे घरातलं असो, देवघरातलं असो, त्यांची देवघरातली पूजा खूप अप्रतिम असते. त्यांचे फुलं वाहणे म्हणजे दीप अगरबत्ती, घरामध्ये डेकोरेट, किचनपासून तर सर्व त्या काही जे आयडिया देत असतात आपल्याला. जर तुम्ही मेघांजली कोहलीचे जर व्हिडिओ बघत असणार तर त्यांच्याकडून पण खूप काही शिकण्यासारखं आहे. अशा बऱ्याच काही महिला आहेत जे मोठे आता यूट्यूबर आहेत, त्यांचे खूप छान छान असे म्हणजे आयडियाज मिळत असतात. आणि अजून बऱ्याच काही असे व्हिडिओ आहेत त्यांच्याकडून पण आपल्याला बरेच काही शिकायला मिळतात. कोणाकडून बोलणं, कोणा आयडिया, घरातली कामं वगैरे भरपूर असं काही म्हणजे आपल्याला म्हणजे कोणतंही काम कठीण असेल तर ते इझी होत असतं बघितल्यानंतर.
नाही तर 1-2 दिवस आपला विचार करण्यामध्ये जावं. दिवाळी आहे तर कशी आपण डेकोरेट केलं पाहिजे, सण आहे तर कसा आपण साजरा केला गेला पाहिजे. तर व्हिडिओ बघितले तर आपल्याला पटकन आयडिया येत असते आणि त्यानुसार आपण कामाला लगेच लागतो. तसंच रांगोळीचं पण असतो, दिवाळीला कोणती रांगोळी काढायची, कशी काय, म्हणजे आता नवरात्र असेल, गणपती, आता गणपती बाप्पा येते श्रावण महिन्या भाद्रपद महिन्यामध्ये, तर आपल्याला रांगोळी कोणती काढायची, काय काढायची सुचत नसतं. तर बघितलेलं असतं की पटकन आयडिया येते, कल्पना येते आणि आपण लगेच म्हणजे जे काम आपलं 1-2 तास लागणार असतं ते 10-15 मिनटामध्ये होऊन जातं. बघू शकता खूप छान अशी रांगोळी आली. मध्ये असे तुम्हाला आवडतील ते रंग भरा आणि छान असं हा साचा आहे तर आजूबाजूला पूर्ण असं डिझाईन केली तर खूप सुंदर दिसतं.
इथं स्वामी महाराजांचं तुम्हाला काढून दाखवते.
आता हे स्वामी समर्थांचं म्हणजे यूज तर नव्हतं केलेलं आणि तुमच्यासमोरच आता यूज करते.
मध्ये रेड
मग मला पण बघायचं होतं श्री स्वामी समर्थ नाव कसं दिसतं.
आणि आजूबाजूला आपल्याला जो कलर घ्यायचा असेल तो कलर घ्यायचा.
तर घेताना आपण काही चुका करत असतो.
मी तुम्हाला फक्त दाखवते.
तर स्वामी समर्थांचं बघा, मी पण फर्स्ट टाईमच ही तुमच्यासोबत शेअर करते रांगोळी काढताना.
आता मध्ये इथं स्वामी महाराजांचं लिहिलं आणि ही डिझाईन जर काढली तर एकदम मस्त वाटणार आहे.
तर मध्ये थोडंसं फक्त नाव पाहिजे होतं,
आता रेड कलर थोडासा मिक्स झालेला आहे, येलो वेगळाच कलर तयार होऊन गेला तो.
मध्ये असं फक्त नावासाठीच रांगोळी पाहिजे होती, मध्ये पूर्ण असं रेड कलर. अशा काही चुका करत असतो आपण घेताना. आणि बघून घेत जा, तिथं गेलं की काढून बघायचं कसं दिसतंय. रांगोळी असते त्यांच्याकडे, तिथं नुसतं काढून बघितलं कसं दिसतंय काय दिसतंय, ती पण आयडिया आपल्याला मिळत असते. आता स्वामी समर्थांचा म्हणजे एवढा बरोबर नाही वाटला मला.
कलर पण व्हाईट कलर आणावा लागेल. हे बघा, एकदम मस्त श्री स्वामी समर्थ असं नाव लिहिलं गेलेलं आहे.
हे बघा मध्ये असं फक्त श्री स्वामी समर्थ नावच पाहिजे होतं आणि मध्ये पूर्ण हे झालं जसं आपण तर काढून बघायचा. पण माझ्याकडे दोन आहेत, तो दुसरा आहे तो व्यवस्थित आहे. हा मी म्हटलं चला श्री स्वामी समर्थमध्ये नाव आहे, आजूबाजूला फुलं आहेत म्हणून घेतला होता मी हा, तरी चांगला वाटतंय. पण मध्ये फक्त श्री स्वामी समर्थ ह्याच अक्षरावर रांगोळी पाहिजे होती मला, तर म्हणजे असं उठावदार दिसत नाही तरी. तर या बाकीच्या खूप छान दिसत आहे. तर आपण असं मध्ये रांगोळी काढली आणि आजूबाजूला जे आपण डिझाईन ती काढली तर एकदम भारी.
तर चला आज तुम्हाला मोठे रांगोळीचे साचे दाखवले, तर तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणता साचा तुम्हाला जास्त आवडलेला आहे तर नक्की सांगा. आपल्या आयडियानुसार आपण कलर वगैरे भरायचे असता, काढायचं असतं. आपण एक दाखवलं की एक आपल्याला अजून याच्यापेक्षा चांगली नवीन आयडिया येत असते, अजून याच्यापेक्षा आपण चांगलं करू शकतो. तर बघा देवघरात पण मी रांगोळी काढली, तुम्हाला दाखवते.
हे बघा देवघरात पण वारानुसार रांगोळी काढलेली आहे. आज मंगळवार असतं की मंगळवारची आणि गायत्री पदम बघू शकता. मस्त हळदीचं लेपन केलेलं आहे पाटावरती.
दिवा लावलेला आहे. जागा नसेल तर अशी या पद्धतीने आपण काढू शकतो. आणि बघा शूटिंग करताना बघा किती पसारा होत असतो आपला, बघू शकता. आता हे आपल्याला सगळं क्लीन करायला आता अर्धा एक तास लागेल. सगळं व्यवस्थित मला आता ठेवून घ्यावं लागेल. या पद्धतीने आपले व्हिडिओ शूट केले जातात. तर पटकन घाईघाईमध्ये मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे.
पटकन म्हणजे घाईघाईने हा व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण की म्हणून ओमला म्हणजे त्याला कॉलेजला जायला, त्याचा आज पहिला दिवस आहे कॉलेजला जाण्यासाठी. तर म्हटलं तर तू थांब 10-15 मिनटं, त्याला थांबून घेतलं. त्याने व्हिडिओ म्हणजे शूट केलं आणि आता तो गेला आहे. तर चला आता तो पण गेला आणि व्हिडिओ पण आता शूट झाले. आता एडिटिंग वगैरे करून तुम्हाला एडिटिंग करावं लागेल आणि हा सगळा पसारा पण आवरावा लागेल जो झालेला असतो तो. तर चला
चला आता इथंच व्हिडिओचा एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. श्री स्वामी समर्थ.